महोत्सवाच्या निमित्ताने गेल्या चोवीस वर्षांपासून आणि यावर्षीच्या पंचवीसाव्या वर्षाच्या निमित्ताने तुम्ही आपण सगळेजण मिळून पेठ मांगरुळी मांगरुळी या गावात पेठ मांगरुळी या गावातील समस्त भक्तजन परिवार आणि गावातील तरुण युवक, माझे सगळेच्या सगळे मित्रमंडळ, कार्यकारिणी संत श्री गुलाबराव महाराज सेवा समिती बोराडा भक्तिधाम चांदूर बाजारच्या पावन सहयोगामध्ये हा पंचवीसावा रौप्य महोत्सव या ठिकाणी आरंभ होत आहे. आजचं मंगलाचरण आहे म्हणून मंगलाचरणाचं एक दहा मिनिटाचं प्रवचन करून आपण थांबणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाची रूपावली आपण सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे. हरिभक्तीपरायण
आता असंही दिसते.
गुरुवर्य श्री रामदासजी महाराज राजगुरू ज्ञानेश्वरीच्या पारायणाला आरंभ करत ज्ञानेश्वरीच्या पारायणाच्या अंतर्गत ज्या ज्ञानेश्वरीचा प्रसाद आपल्या या गावामध्ये प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराजांनी भक्त परिवारांना दिलेला आहे, म्हणून पेठ मांगरुळी, विशेष करून मांगरुळी या गावातील अनेक भक्तांच्या जीवनाचा असणारा आनंद उत्सव जरा काही वेगळा आहे. ज्यांच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आहे जो श्री गुलाबराव महाराजांनी दिलेला आहे, ते भाग्यवान कुल आहे, पवित्र आहे ते कुल.
सेंटरला बरोबर.
आणि प्रामुख्य रूपाने तुम्ही आम्ही सगळेजण महाराजांचा आशीर्वाद, महाराजांचा कृपा प्रसाद जर का स्वतः या गावामध्ये असेल तर मग अर्थातच ज्या महात्म्यांनी स्वतः ज्ञानेश्वरीचा प्रसाद द्यावा त्या महात्म्यांचं वैभव किंवा त्या महात्म्यांचं महात्म्य काय आहे हेही आपल्याला माहिती असावं. भगवान प्रभू श्री रामचंद्रांची रामकथा आपण सगळेजण हरिभक्तीपरायण परमप्रिय गुरुबंधू श्री भूषणजी महाराज यांच्या मुखातून आपण श्रवण करणारच आहोत. पण संत श्री गुलाबराव महाराजांच्या चरित्राचं एक विशेष पर्व महाराजांचं महात्म्य, महाराजांची थोरवी किती मोठी आहे सध्या देशात तरी सांगण्याची आवश्यकता पडत नाही. त्याचं कारण आहे, कारण संत श्री गुलाबराव महाराजांची महिमा या देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा माहिती आहे. आणि विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यामध्ये महाराज जे जन्माला आले त्या अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार नगरीमध्ये असणाऱ्या भक्तिधामच्या आणि श्री क्षेत्र माधानच्या असणाऱ्या परमपावन भूमीमुळे अमरावतीतल्या सुद्धा बऱ्याच लोकांना आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्वान लोकांना संत श्री गुलाबराव महाराज माहिती आहे. म्हणून या महात्म्यांचं चरित्र तुमच्या आमच्या गावामध्ये होणं अगत्याचं आहे. त्याचं एकमेव कारण आहे, कारण गुलाबराव महाराज या क्षेत्रामध्ये आलेले आहेत. संत महात्म्यांचं महात्म्य किंवा त्यांची महिमा कळणं जरा कठीण आहे. संताचा महिमा संतची जाणत, संताचा महिमा बहुदुर्गम शाब्दिकाचे काम नाही. शाब्दिक मनुष्याचं जीवनाचं स्वतः काही काम नाही तिथे, पण मात्र संत महिमा कळणं, संत संगत, संत संतांची महा संतांचं महात्म्य कळणं, त्यातल्या त्यात त्या संतत्वाची थोरवी विशेष रूपाने प्रामुख्याने त्या महात्म्याची सांगावी ज्या महात्म्याची महिमा स्वयं भगवान ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या अध्यायामध्ये स्वतः प्रगट करावी. आणि ज्ञानेश्वरीची महिमा ज्ञानोबारायांनी स्वतः ज्ञानोबारायांनी स्वतः ज्यांची महिमा सांगावी, बालपणीच सर्वज्ञता वरी तयाची त्याची लक्षणं सांगावी, त्याची महिमा महात्म्य सांगावं. अशा श्री गुलाबराव महाराजांच्या जीवनचरित्राचा उपक्रम आपल्याला पहिल्या सत्रामध्ये सकाळच्या सत्रात पाहायचा आहे. दुपारच्या सत्रामध्ये श्री रामकथा श्रवण करायची आहे. सायंकालीन सत्रामध्ये हरिपाठ आणि मग रात्रीच्या वेळेला स्वतः कीर्तन, अशा पद्धतीचा एक क्रम आपल्या या कार्यक्रमाचा आहे. आपला क्रम बदललेला नाही, आपल्या क्रमामध्ये आपण कोणतं परिवर्तन केलेलं नाही. फक्त एवढंच आहे की सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये फक्त आपण सकाळच्या सत्राचा विषय वेगळा ठेवलेला आहे आणि दुपारच्या सत्राचा विषय वेगळा ठेवलेला आहे. फक्त एवढाच एक क्रम बदललेला, बाकी कोणताही क्रम बदलला नाही. काकडा प्रवचन, मध्यंतरी होतं ज्ञानेश्वरी पारायण आणि प्रवचनाच्या नंतर दुपारचं ज्ञानेश्वरीचं पारायण आणि त्याच्यानंतर पुन्हा कथा. क्रम आपला बदललेला नाही, क्रम आपला तोच आहे. जागा, त्या जागेचं थोडं स्वरूप जरा वेगळं केलेलं आहे. त्याचं कारण आहे, कारण या वर्षाला थोडं पंचवीसावं वर्ष आहे आणि रौप्य महोत्सव आहे.
हे उत्सव का साजरे करावे आणि विशेष रूपाने याचं मोठेपण का करावं, त्याचं कारण आहे. पारमार्थिक क्षेत्रातल्या उत्सवांना, या महोत्सवांना जर का आपण स्वतः मोठं केलं नाही तर येणाऱ्या पिढीमध्ये स्वतः त्याच्या संदर्भातली जागरूकता येत नाही. ज्या कार्याला अनेक वर्षांपासून सत्यश्री गुलाबराव महाराज भक्तिधाम शाखा मांगरुळी, श्री हनुमान मंदिर आणि श्री राम मंदिर या मंदिराचे जसे जीर्णोद्धार झाले, त्या जीर्णोद्धाराच्या वेळेला परमपूज्य प्रातस्मरणीय स्वर्गवासी श्री नानाजी महाराज, त्यांच्या समवेत आदरणीय श्री दादाजी या सगळ्या कार्याला ज्यांनी मदत करावी, ज्यांनी या भूमीला श्री हनुमंतरायाच्या हनुमंतरायाच्या मंदिराची भूमी आदरणीय श्री काळमेघ साहेब, स्वर्गवासी श्री काळमेघ दादा त्यांनी घ्यावी. राम मंदिरातले असणारे जी जी काही सगळी महानुभाव मंडळी की ज्यांनी आपापला स्वतः भाव त्या मंदिरामध्ये एकत्रित करावा, वेगवेगळे असणारे मंदिरे एका स्थानामध्ये एका अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये आली, त्याच्यामुळे आज गावातलं एक मंदिराचं वैभव आणखी वाढलं. आणि अशामध्ये स्वर्गीय श्री इंदानीजी, नंदुभाऊ इंदानीजी यांनी आपल्याच परिवारातल्या इंदानी परिवाराकडून या मंदिराचा जीर्णोद्धाराचं कार्य केलं. या सगळ्या कार्याचे साक्षीदार स्वतः आपण असल्या कारणाने त्या वर्षामध्ये सुरू झालेला कार्यक्रम या वर्षामध्ये पंचवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय, तेव्हा या पंचवीसाव्या वर्षाचं उत्सव, त्याचा महोत्सव, त्याचा स्वतः वैभव किती मोठं असलं पाहिजे. त्याचं कारण एकच आहे, कारण चोवीस वर्ष पूर्ण झाले आणि एका पारमार्थिक कार्याला जेव्हा दोन तप पूर्ण होतात, बारा वर्षाचं एक तप, चोवीस वर्षाचे दोन तप, दोन तप पूर्ण झाले तर त्या दोन तपांमध्ये पिढ्या, काही पिढ्यांनी स्वतः त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग दिलेला आहे. त्यांच्या त्यांचा सहभाग आणि येणाऱ्या पिढीचा स्वतः त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे म्हणून त्याचा मध्यस्थीतला असणारा एक सुवर्ण काळ म्हणजे हा पंचवीसावा महोत्सव. आणि या पंचवीसाव्या महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सगळेजण रौप्य महोत्सव म्हणतो आपण याला, रजत महोत्सव ज्याला म्हणतात, हा काळ आहे चांगला. त्याचं एकमेव कारण आहे, कारण या पर्व काळामध्ये आपल्याच मंदिराच्या परिसरामध्ये, आपल्या या पंचक्षेत्रामध्ये, आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये रामकथा, भागवत कथा, ज्ञानेश्वरी, अनेक ग्रंथांचं चिंतन, मनन, ध्यान स्वतः त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून असं एक पारमार्थिक पारमार्थिक कार्यक्रमाची क्रमावली जी अखंड रूपाने चालली त्याचा हा उत्सव करायचा. पण माफी मागून शब्द बोलतो, पण जरा आहे गोष्ट महत्वाची. आपल्या वयाचे पंधरा वर्ष पूर्ण होतात किंवा पंचवीस वर्ष पूर्ण होतात तर आपण त्याचं उत्सव करत असतो. पाच वर्षाच्या पोराचा वाढदिवस मोठा साजरा करतो. पहिल्या वर्षाचा पोरगा झाला की आजकाल तर ती पद्धतच आहे, एक वर्षाचा पोरगा होईपर्यंत त्याच्या एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने, मग जो जो ऋतू असेल त्या त्या ऋतूप्रमाणे. आता आंब्याचे ऋतू आले आणि एखाद्याचं पोरगं जर का सहा महिन्याचं झालं असेल ना, मग त्याचे सहा आंबे, मग सहाचा आकडा, त्याच्या बाजूनं पोरगा, मग त्याचा फोटो टाकतात. उत्सव करण्याची आपली उत्सव करण्याचा आपला भावच आहे. आपण लोक उत्सव करतो, उत्सव प्रिय होतो आपण, आणि उत्सव प्रियता असली पाहिजे मनुष्याची. ज्ञानोबारायांनी तर सहज शब्द वापरलेला आहे, उत्सव आहे याचा अर्थ भावना आहे. भावना नाही असा मनुष्यच त्या जगतामध्ये. मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील, स्वभावता त्यांच्या स्वभावामध्ये स्वतः तो भाव आहे, त्याच्यामुळे ते प्रश्न नाही. प्रेमळता हा भाव त्याच्या अंगीकारणा अंगामध्ये आहेतच. पण जेव्हा असा भाव येतो ना, तेव्हा त्या भावानिशी त्या भावाला कधी कधी काही एखादं स्वरूप द्यावं लागत असतं, आकार द्यावा लागत असतो. आपल्या गावातली युवा पिढी, आपल्या गावातले तरुण मुलं, आपल्या परिसरातली असणारी सगळीच्या सगळी तरुण तरुण मित्रमंडळी अत्यंत चांगल्या पद्धतीने या वर्षाला स्वतः उत्साहित आहे. त्यांच्या उत्साहाला, त्यांच्या भावाला एक चांगलं स्वरूप द्यायचं आहे आणि त्या स्वरूपाला करता, त्या स्वरूपाला मिळा ते स्वरूप मिळावं याच्याकरता एक पंचवीसाव्या वर्षाचा उत्सव आपण लोक चांगल्या थाटामाटात करणार आहोत. आजपासून त्याचा आरंभ आहे. ज्ञानेश्वरीची संख्या आपली शंभर पर्यंत असली पाहिजे असा आपला मनोभाव होता, पण आता कोण जाणे काय माहिती, ज्ञानोबा ज्ञानोबारायांच्या मुलीनं म्हणजे ज्ञानेश कन्येनं ज्ञानेश्वरी आपल्या गावात दिली, पण अद्यापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरीच्या बद्दल तेवढा भाव झाला नाही. हे जरा आपलं दुर्भाग्य म्हणाल काही हरकत नाही, हे आपलं दुर्भाग्य.
नाहीतर संख्या वाढायलाच पाहिजे होती ज्ञानेश्वरीच्या ज्ञानेश्वरीच्या पारायणाची. पण असो चला, आजचा पहिला दिवस आहे त्याच्यामुळे थोडीशी माफी आहे. पण शक्यतो होत असेल तर ज्ञानेश्वरीच्या पारायणाकरता सगळ्यांनी बसा. हे कधी काळी कधी कधी येणारे योग असतात. आता हा योग आला ना, याच्यानंतर कधी योग येईल कोण जाणे. पंचवीसाव्या वर्षी या वर्षी आलं, पन्नासाव्या वर्षाला कोण असेल आणि कोण नसेल काही नियम नाही. काही काही स्वतः भरोसा नाही. म्हणून मनुष्याला जेव्हा चांगला काळ मिळतो, चांगला योग्य वेळ मिळतो, तेव्हाच त्यांनी परमार्थाचा आनंद घेऊन घ्यावा. जरा सोप्या शब्दात सांगू का? दात कडक असले म्हणजे लाडू किती कडक असू द्या, खाता येतो. एकदा का दाताची गळती सुरू झाली का मग शेंगदाणे बारीक केलेले जमत का, काळ जातो का. ज्याला आपल्या जीवनामध्ये तो काळ साध्य करता येतो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या जीवनामध्ये कृपा सुद्धा साध्य करता येते. काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
एकांतवासे गंगा स्नाने, एकांतवासे गंगा स्नाने, देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, काळ सारावा चिंतने, एकांतवासे गंगा स्नाने. देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. एकांतवास पाहिजे, काळ चांगल्या पद्धतीने साधता आला पाहिजे. असा काळ आपल्याला साध्य करायचा आहे. चांगला पर्व काळ आहे आपल्याकरता. श्री गुलाबराव महाराजांचं चरित्र, चरित्र कथा आणि श्रीराम कथा दोन्ही एकत्रित ऐकायला मिळतात. जरा सोप्या भाषेत सांगू का, एकाच तिकिटीमध्ये दोन दोन पिक्चर, दोन दोन शो, एकच सप्ताह पण दोन दोन कथा सहजासहजी मिळत नाही, पण मिळाल्या स्वतः आपल्याला. अनायासाने हा योग सोडू नका. मी आजच्या दिवसाला या वाणीला इथंच विराम करतो. त्याचं कारण एकच आहे, कारण पहिलाच दिवस आहे आणि पहिल्या दिवसाचं पहिलं सत्र आहे. पहिल्या दिवसाची सगळी व्यवस्था आणि त्या सगळ्या व्यवस्थेच्या अनुषंगाने या चरित्राला याच ठिकाणी आरंभ करायचाच आहे. कारण संत चरित्र आहे, संत चरित्राची संत चरित्राची आवड कोणाला आहे? एकाच वाक्य सांगतो, संत चरित्राची आवड देवाला आहे, संत चरित्राची आवड भक्ताला आहे आणि संत चरित्राची आवड जीवाला सुद्धा असलीच पाहिजे. का? कारण जीवाला संत चरित्राची आवड होणं गरजेचं आहे. देवाला आवडते ते आपल्याला आवडलं पाहिजे. का? कारण देवाला संत खूप प्रिय आहे. किती प्रिय आहे? फक्त प्रमाण सांगतो आणि थांबतो. देवाला प्रिय एवढे, देवाला भक्त एवढे प्रिय आहेत, संत एवढे प्रिय आहेत की त्यांच्याशिवाय परमात्मा एकही क्षण राहू शकत नाही आणि त्यांच्याकरता भगवान वैकुंठही सोडण्याकरता तयारी करतो. एवढे संत प्रिय आहेत. उद्धवाच्या संगतीमध्ये भगवंतांनी स्वतः जो संवाद केला, त्या संवादामध्ये संत जीवनाचं, संत चरित्राचं आणि संत महिमा कसा आहे त्याचं वर्णन स्वतः भगवंतांनी केलेलं आहे. कसे आहे संत, कसं आहे त्यांचं जीवन आणि त्या जीवनाच्या द्वारे आपल्या जीवनामध्ये काय काय परिवर्तन होऊ शकते याचं एक अत्यंत सुंदर वर्णन या श्री गुलाबराव महाराजांच्या चरित्र कथेमध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. महाराजांची चरित्र कथा खुद्द ज्ञानोबारायांना आवडते, महाराजांची चरित्र कथा खुद्द गोपाळ कृष्णाला आवडते आणि महाराजांची कथा खुद्द ज्ञानेश्वरीला सुद्धा आवडते. कशी आहे ती आवड आणि काय काय आहे त्याचं महात्म्य ते सगळं आपण पाहू. आजच्या दिवसाला वाणीला विराम करतो. उद्याला पुन्हा आपली कथा आरंभ होईल, पण उद्याचा वेळ मात्र आपला साडेनऊ वाजताचा राहील. सगळ्यांनी साडेनऊ वाजताच्या वेळेला तयारीत राहावं. उद्याचं सत्र सकाळचं साडेनऊ ते साडे अकरा पर्यंत राहील. सगळ्यांनी या सत्राची वेळ निश्चित करावी, साडेनऊ ते साडे अकरा आणि दुपारचं सत्र मात्र दोन ते अडीच ते साडेपाच पर्यंत आपलं सत्रच्या सत्र पूर्ण रामकथेचं सत्र राहील. सगळ्यांनी या सत्राचा आणि या कथांचा आनंद घ्यावा. महाराजांची चरित्र कथा आहे म्हणून दोन मिनिटं महाराजांचं स्मरण करू आणि थांबू. ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज. ओम नमो सद्गुरु.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज. ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज. ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज. ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
हरि ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
जय हो.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज. ओम नमो सद्गुरु जय जय गुलाबराव महाराज.
आरती करा. आरती समर्थ सद्गुरुची संत श्री गुलाबरावांची.
आरती समर्थ सद्गुरुची संत श्री
घेऊन शाकपुरी जन्म विदर्भा केले तू धन्य, तुझ्यावरी नाही कधी अन्य, प्रज्ञा चक्षु जगतुझी संत श्री गुलाबरावाची. आरती समर्थ सद्गुरुची संत श्री गुलाबरावाची. कृष्णपती ज्ञानेश्वर भक्तिमय हे मधुरा शाकर ज्ञाने
संत श्री गुलाब
आरती
गुलाब
वेद सिद्धांत सत्य वदण्या
समन्वय
धर्माचा देव माझ्या
करण्या करण्या
संत श्री
संत श्री गुलाब गुरुजी संत श्री गुलाब
आरती आरती
राम
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
राम.
काले
शिवाय.